सांगली लोकसभेवरून काँग्रेसची कोंडी, ठाकरेंकडून परस्पर उमेदवार जाहीर. आत्ताची सर्वात मोठी बातमी. दिग्गज नेत्यांची मोठी परंपरा असलेला सांगली जिल्हा गेल्या दशकापर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात आहे. मात्र गेल्या दोन निवडणुकांमध्ये सलग पराभव झाल्याने ही वीण उसवली. आता भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील रिंगणात असून महाविकास आघाडीत मात्र काँग्रेस आणि शिवसेनेत दोन पाटलांच्या नावावरून चुरस आहे. सन एकोणावीसशे बासष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसने या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. अगदी आणीबाणीनंतर देशभर काँग्रेसची पडझड झाली तेव्हाही सांगलीत काँग्रेसचा खासदार निवडून आला होता. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतरही जिल्ह्यात आठ पैकी पाच आमदार आणि खासदार काँग्रेसचाच होता. परंतु दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेत हा बालेकिल्ला ढासळला. काँग्रेसचे तत्कालीन केंद्रीय राज्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीक पाटील यांचा भाजपचे संजय पाटील यांनी मोठ्या प्रकारे पराभव केला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही खासदार संजय पाटील यांना ही निवडणूक जड जाईल असा अंदाज भाजपला वेळीच आला असावा. धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला होता. भाजपने युती सरकारवर सत्तेवर आल्यास पहिल्या बैठकीत धनगर समाजाला आरक्षण देण्याचा शब्द दिला होता. मात्र पाच वर्षातही तो पूर्ण न झाल्याचे समाज नाराज झाला. याचा अंदाज घेऊन भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी हा मुद्दा घेऊन रान उठवलं होतं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ते रिंगणात उतरले. काँग्रेसचे तगडे उमेदवार म्हणून चर्चा सुरू असतानाच विशाल पाटील यांना ऐनवेळी राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी पक्षाची बॅट हातात घ्यावी लागली. नाराज धनगर समाजाची मते विभागली गेल्याने तिरंगी लढतीत संजय पाटील यांचा विजय झाला. लोकसभेत विजय मिळाल्यास जिल्ह्यात काँग्रेसला उभारी मिळेल अशी आशा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आहे. शेजारील कोल्हापूरची जागा काँग्रेसला गेल्यानंतर शिवसेने सांगलीचा आग्रह धरल्याचे सांगण्यात येते. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.